गेल्या 2 दिवसांपासून मुंबईसह ठाण्यात पावसाची दमदार हजेरी असताना ठाण्यात मात्र काही भागात गुरुवारी 12 वाजल्यापासून शुक्रवारी 12 वाजेपर्यंत 24 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. मुंबईसह ठाणे शहरात गेल्या 2 दिवसांपासून पावसानं दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळं ठाणेकरांची पाण्याची चिंता मिटेल असा अंदाज व्यक्त होत असताना महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रात अचानक देखभाल दुरुस्तीचं अत्यंत महत्त्वाचं काम हाती घेण्यात येणार आहे. त्यामुळे गुरुवारी दुपारी 12 वाजल्यापासून ते शुक्रवारी दुपारी 12 वाजेपर्यंत ठाण्यातील काही भागात एकूण 24 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. या शटडाऊन कालावधीत ठाणे महानगरपालिका अंतर्गत दिवा, मुंब्रा प्रभाग क्रमांक 26 आणि 31चा काही भाग वगळता कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये तसंच वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवीपाडा, किसाननगर नंबर 2, नेहरूनगर, मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत, खालचा गाव येथील पाणीपुरवठा 24 तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होईल याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. तसंच पाणी कपातीच्या कालावधीत पाण्याचा वापर काटकसरीनं करावा असं आवाहन ठाणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागामार्फत करण्यात आले. दहीहंडी उत्सवात जखमी झालेल्या गोविंदांच्यावर केईएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज केईएम रुग्णालयात जाऊन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जखमी गोविंदांची भेट घेतली आणि त्यांना धीर दिला. त्यांच्याशी संवाद साधताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दुर्दैवानं दहीहंडी उत्सवात जोखीम जास्त असल्यानं अनेक गोविंदा जखमी होतात. गेली 29 वर्षांपेक्षा अधिक काळ दहीहंडी उत्सवाच्या काळात जखमी झालेल्या गोविंदांना योग्य उपचार मिळावेत यासाठी आम्ही प्रयत्न करत असल्याचं सांगितलं. सध्या दहीहंडी उत्सवात जखमी झालेल्या गोविंदांना रुग्णालयात उपचार करण्यासाठी राज्य सरकारतर्फे 1 लाख रुपयांपर्यंत मदत दिली जाते. या माध्यमातून मुंबई, ठाणे आणि इतर उपनगरात उत्सवाच्या काळात जखमी झालेल्या सुमारे 95 गोविंदांच्यावर यशस्वी उपचार करण्यात आले आहेत. यापैकी अनेक गोविंदांवर यशस्वी उपचार करून त्यांना सुखरूप घरी सोडण्यासाठी दहीहंडी समन्वय समितीच्या सदस्यांनी जीवापाड मेहनत केली आहे. त्यांचं देखील कौतुक आहे असं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी केलं. आज 7 गोविंदा खेळाडू हे केईएम रुग्णालयात हस्तिरोग तज्ज्ञ डॉक्टर मोहन देसाई यांच्या देखरेखीखाली उपचार घेत आहेत. जखमी गोविंदांना धीर देताना मंत्री सरनाईक यांनी अपघात कितीही गंभीर असला तरी गोविंदांचा आत्मविश्वास कधीच ढळत नसल्याचं सांगितलं. उपचार घेणाऱ्या गोविंदांनी काही टेन्शन घेऊ नये, आपण कायम त्यांच्या पाठीशी उभं राहू असंही सांगितलं. गोविंदांचा जोश, ताकद आणि मनोबल हेच दहीहंडीच्या परंपरेचं खरं वैशिष्ट्य आहे. त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहणं हीच खरी गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं.
लोकमान्य नगर परिसरातील संतोष पाटील नगर येथे आज पहाटे दरड कोसळून मोठी दुर्घटना घडली. या दुर्घटनेत घरमालक जय मातेरे यांच्या घराचं प्रचंड नुकसान झालं असून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरड कोसळल्यामुळे घरातील एक व्यक्ती जखमी झाला असून त्याच्या खांद्याला आणि कमरेला गंभीर दुखापत झाली. तातडीनं त्याला कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनास्थळी प्रशासनानं तात्काळ मदतकार्य सुरू करून आजूबाजूच्या 4 घरांमधील रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. उर्वरित रहिवाशांची राहण्याची सोय त्यांच्या नातेवाईकांकडे करण्यात आली आहे. सुदैवाने या घटनेत मोठी जीवितहानी टळली असली तरी घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. स्थानिक प्रशासनानं संबंधित ठिकाणी धोका टाळण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. घरगुती हिंसाचार प्रकरणांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट लाडकी सून योजना राबवणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. या योजनेअंतर्गत अन्यायग्रस्त सुनांना मदत केली जाणार असून चांगल्या सासू सुनांचा सन्मानही केला जाणार आहे. सासू आणि सुनांचे विळ्याभोपळ्याचं नातं पूर्वापार चालत आले. हे नातं सुधारून घरगुती हिंसाचाराला आळा घालण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली असून त्याची अंमलबजावणी शिवसेना शाखा आणि कार्यालयांमार्फत केली जाणार आहे, असं शिंदे यांनी सांगितलं. प्रत्येक घरात लाडकी मुलगी असते, मात्र सून लाडकी असतेच असं नाही. अनेक सुनांना सासरी छळ सहन करावा लागतो. अशा अन्यायग्रस्त सुनांसाठी हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध करून देण्यात आला आहे. या क्रमांकावर अशा सुनांनी न घाबरता संपर्क साधावा. समुपदेशनानं सासू सून संबंध सुरळीत करण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याचा उपयोग न झाल्यास आहेच शिवसेना स्टाईल, असं शिंदे यांनी सांगितलं. ही मोहीम राज्यभर राबवण्यात येणार असून माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्याकडे या योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 8828862288 हा हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध करून देण्यात आला आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
केंद्र शासन देशातील ग्रामीण भागात राबवत असलेली शैक्षणिक धोरणं, उपक्रमांविषयी खासदार नरेश म्हस्के यांनी लोकसभेत तारांकित प्रश्न उपस्थित केला. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी विविध योजनांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये खर्च करण्यात आले असून भविष्यातील गुणवत्तापूर्ण उपक्रमांसाठी करोडो रुपयांची भरीव तरतूद केली असल्याची माहिती केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिली आहे. ग्रामीण भागात कोणताही शैक्षणिक उपक्रम राबवताना त्याची साधनसामुग्री मातृभाषेतून उपलब्ध करून देण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केली असता त्याला सकारात्मक प्रतिसाद केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिला आहे. एकाच वर्षात विविध विषयांवर 150च्या वर संसदेत प्रश्न विचारण्याचा विक्रमही खासदार नरेश म्हस्के यांनी केला आहे. देशातील ग्रामीण भागातील शैक्षणिक स्थिती, केंद्र सरकारनं राबवलेले प्रमुख उपक्रम, वाटप केलेल्या निधीचा तपशील, डिजिटल शिक्षण, पायाभूत सुविधा, विकास कार्यक्रम आणि सरकारी योजनांचा गावांमधील शिक्षणाच्या निकालांमध्ये होणारा परिणाम असे विविध प्रश्न तारांकित संख्या 360च्या अनुषंगानं खासदार नरेश म्हस्के आणि लोकजनशक्तीच्या खासदार शांभवी चौधरी यांनी संसदेत विचारले. यावर शिक्षण मंत्री धर्मेंद्र मेहता यांनी सविस्तर समाधानकारक लेखी उत्तर दिले.
खासदार नरेश म्हस्के यांनी आत्तापर्यंतच्या वर्षभराच्या कालावधीमध्ये देशातील रोजगार, शिक्षण, शेती, नोकरी, अर्थव्यवस्था, संरक्षण व्यवस्था अशा विविध विषयांवर संसदेत प्रश्न विचारले आणि त्याची उत्तरं विविध खात्याच्या मंत्र्यांनी दिली आहेत. भारत सरकारनं राष्ट्रीय धोरण 2020 मंजूर केले. या योजनेअंतर्गत विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागात नवीन इमारती बांधणं, वर्गखोल्यांची संख्या वाढवणं, सुविधांचं अपग्रेड करणं, भौतिक पायाभूत सुविधा मजबूत करणं याला प्राधान्य दिलं जात आहे. समग्र शिक्षा योजनेअंतर्गत प्री स्कूल ते 12वीपर्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस निवासी विद्यालय वसतिगृहांसाठी सन 2024-25मध्ये 34,000 करोड रुपयांची वित्तीय सहाय्यता देण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिली आहे. शिक्षण मंत्रालयानं सार्वजनिक आणि खाजगी अशा प्रत्येक श्रेणीतील 10 उच्च शिक्षण संस्थांना उत्कृष्ट संस्थेचा दर्जा देण्यासाठी आणि त्यांना जागतिक दर्जाच्या शिक्षण आणि संशोधन संस्था म्हणून उदयास आणण्यासाठी जागतिक दर्जाची संस्था योजना सुरू केली आहे. समग्र शिक्षा योजनेअंतर्गत ग्रामीण शाळांमध्ये ICT प्रयोगशाळा, स्मार्ट वर्गखोल्या आणि डिजिटल बोर्ड स्थापित केले जात आहेत. PM e Vidya, Swayam, Swayamprabha, One Nation One Subscription, National Digital Library of India आणि नॅशनल ई लायब्ररी हे पहिल्या टप्प्यातील विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी बहुभाषिक ई मटेरियल प्रदान करतील, ज्यामुळे दूरस्थ शिक्षणाला प्रोत्साहन मिळणार आहे. देशभरातील शालेय शिक्षणात बहुपद्धतीनं प्रवेश सक्षम करण्यासाठी डिजिटल, ऑनलाईन, ऑन एअर शिक्षणाशी संबंधित सर्व प्रयत्नांना एकत्रित करण्यासाठी भारत सरकारनं PM E विद्या योजना सुरू केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी राबवत असलेल्या विविध योजनांचं खासदार नरेश म्हस्के यांनी स्वागत करत कौतुक केलं आहे. गणेशोत्सवाला मोठी परंपरा तर नवरात्र उत्सवाला धार्मिक महत्त्व आहे. गणेशोत्सवाच्या माध्यमातून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं जनजागृतीचं मोठं कार्य करत असतात. राष्ट्रभक्तीची भावना जागृत करणाऱ्या या सार्वजनिक मंडळांना रस्ते किंवा पदपथांवर गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सवात तात्पुरता मंडप उभारण्याची परवानगी द्यावी, तसंच त्यासाठी कोणतेही मंडप भाडं आकारलं जाऊ नये, अशी विनंती खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे महापालिका प्रशासनाकडे केली होती. खासदार नरेश म्हस्के यांच्या विनंतीला मान देत ठाणे महापालिका प्रशासनानं दोन्ही सणांना मंडळांकडून भाडे न आकारण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळं मंडळांना आता दिलासा मिळालाय.
दरवर्षी असंख्य गणेश मंडळं आणि नवरात्रोत्सव मंडळं आपापल्या परिसरात उत्साहात, भक्तिभावाने आणि प्रेमाने हा सोहळा साजरा करतात. ही मंडळं फक्त उत्सवापुरती मर्यादित नसतात, तर वर्षभर विविध लोकोपयोगी उपक्रम, समाजसेवा, रक्तदान शिबिरं, पर्यावरण जनजागृती आणि नागरिकांसाठी उपयुक्त कार्यक्रम आयोजित करत असतात. या मंडळांचा सहभाग महापालिकेच्या विविध उपक्रमातही मोलाचा असतो. ही मंडळं ज्या मर्यादित निधीतून इतका मोठा उत्सव साजरा करतात, त्यामागे प्रचंड मेहनत, वेळ आणि नागरिकांच्या वर्गणीच्या रूपात मिळालेला थोडासा निधी असतो. परंतु त्या निधीतूनच मंडप भाडं, सजावट, सांस्कृतिक कार्यक्रम, सुरक्षा आणि इतर खर्च भागवणं अनेकदा कठीण जातं. ज्या मंडळांनी वर्षभर समाजासाठी योगदान दिलं, त्यांना महापालिकेनेही आर्थिक दिलासा द्यावा, यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे महापालिका आयुक्तांना गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व सार्वजनिक मंडळांना मंडप भाडं पूर्णपणे माफ करण्याची विनंती करणारं पत्र लिहिलं होतं. खासदार नरेश म्हस्के यांच्या पत्रावर आयुक्तांच्या परवानगीने ठाणे महापालिकेनं आता गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी ठाण्यातील सर्व सार्वजनिक मंडळांना रस्ते किंवा पदपथावर तात्पुरता मंडप उभारण्याची परवानगी आणि त्यासाठी कोणताही मंडप भाडं आकारलं जाणार नसल्याचा निर्णय घेतलाय. तसे लेखी आदेशही दिले आहेत.